महाराष्ट्रभर म्हणण्यापेक्षा खरं पाहायला गेलं तर आज जगभर हा सोहळा साजरा करायला आपण साजरा करत आहोत. त्याची काय महत्त्व आहे हे तुम्हाला माहिती आहे, परंतु काही गोष्टींचा आपण उहापोह केला हा करायला हवा. शिव शिवराज्याभिषेक का करायचा, का मुघल सम्राट किंवा बाकी आदिलशहा वगैरे ह्या सगळ्या लोकांचं थोडंसं वर्चस्व होतं. त्या याच्यामधून हिंदी स्वराज्याची ही जी स्थापना झाली तर ती आजच्या दिवशी अधिकृतरित्या तिची ती स्थापना झाली असं मानलं जातं. अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जी आज आपली न्यायव्यवस्था आहे किंवा प्रशासकीय व्यवस्था आहे, त्या प्रशासकीय व्यवस्थेचा एक खूप मोठा पाया हा त्या स्वराज्याभिषेकाच्या निमित्तानं तो स्थापन झाला. आणि त्याचबरोबर आज जे आपण मंत्रिमंडळ बघतो किंवा अष्टप्रधान मंडळाची जी काही शिवकालीन जी स्थापना होती तर त्याची जी संकल्पना.
मित्रांनो, मी माझ्या वाणीला सुरुवात करण्या अगोदर फक्त आपल्याला प्रथमतः तुम्हाला टाळ्या वाजवायचे, स्वागत करायचंय शासनाचं की त्यांनी अतिशय अति मित्रांनो, ह्या दिलेल्या पाच विषयांमध्ये आणि शेवटी सर्व गुरुजनांचं आपण स्वागत करूया. मित्रांनो, खरं तर.
मागे त्याला काय प्रेरणा असते ज्याच्यामुळे तो आपल्या कर्तव्याचं पालन करत असतो? कारण माणूस म्हणून आपला एक स्वभाव आहे की आपला मोटिवेशन लागतो. आपल्याला कोणत्याही कामासाठी आपल्याला मोटिवेशनची गरज असते. मोटिवेशन शिवाय आपण कामं करत नाही. आणि कर्तव्य आणि जबाबदारीचं जर पालन करायचं असेल तर त्या- त्यासाठी शंभर टक्के मोटिवेशनची आवश्यकता असतेच. माणसाचा स्वभाव आहे की तो जबाबदारीपासून लांब.
नागरी कर्तव्य आणि राजशिष्टाचार, कुटुंब प्रबोधन, स्वदेशी यांची निवड आजच्या समस्यांना धरूनच आहे. आज ऑपरेशन सिंदूरमुळे जगात आपल्या कर्तबगारीची छाप उमटली आहे. भारतीय सैन्य ही कामगिरी करत असताना राष्ट्राप्रती आपलेही उत्तरदायित्व आहे याचे भान, संस्कार होणे महत्वाचे असते. त्यामुळे केवळ उपक्रम म्हणून याकडे वर वक्ते येतील तर I T I मध्ये नाविन्यता प्रदर्शने आयोजित करण्यात येत आहे. लेखांचाही समावेश आहे. याचा विद्यार्थ्यांना मोठा लाभ होईल ही मला खात्री आहे. पुन्हा एकदा या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनाचा सोहळा आपण महाराष्ट्र राज्याचे सर्व I T I नागरिक कर्तव्य व जबाबदारी, स्वदेशी विचार व संकल्पना आणि सामाजिक समरसता असे प्रकारचे जे विविध महत्त्वाचे विषय आहेत त्यांच्यावर आज चर्चा होणार आहे. मी आपल्याला आज या महत्त्वाच्या दिवशी फक्त इतिहासाची काही कथा सांगणार नाहीये, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे दूरदृष्टीचा विचार होता आणि त्यांची जी काही नेतृत्व शैली होती त्याच्याबद्दल थोडा.
आव्हानांची सारी वादळे सामर्थ्याने अलगद झेलू.